सर्वांना स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. तर माझी site चालू झालेली आहे, तर तुम्हाला दाखवतो की माझ्या साईटवर कसलं काम चालू आहे. तर तुम्ही बघू शकता पायलिंगचं काम चालू आहे माझ्या साईटवरती. तर माझ्या साईटवरती पाय तुम्ही बघू शकता अशा प्रकारे माझे काम चालू आहे इथे. पटपट या लाईव्ह ला. तर बघू शकता मित्रांनो कसं काम चालू आहे आमच्या इथे. ही माझी site आहे, इथे काम चालू आहे. तर बघू शकता इथे खड्डा खोदण्याचं काम चालू आहे. तर बघू शकता तुम्ही काम चालू आहे इथे. हे इथे पायलिंगचे काम चालू आहे. ब्रिज होणार आहे, पब्लिक ब्रिज इथे. तर तुम्ही बघू शकता हा का जो खड्डा खोदत आहे या मशीनने, हा जो ऑपरेटर आहे बघू शकता तुम्ही.
तर बघू शकता तुम्ही अशा प्रकारे माझ्या इथे काम चालू आहे. अक्षय दादा हाय. अक्षय दादा हाय, नमस्कार. लाईक डन, धन्यवाद दादा. दादा काय चालू आहे इथे? दादा इथे पब्लिक ब्रिज होणार आहे ब्रिजच्या खालून, तर त्याच्यासाठी पायलिंगचे खोदाई चालू आहे इथे. सचिन दादा नमस्कार. बघू शकता हे पुढे स्टेशन आहे, स्टेशन स्टेशन आहे गोरेगावचं. तर इथे काम चालू आहे दादा, तर बघू शकता तुम्ही. आणि हा ऑपरेटर आहे. अ, दादा काम अ, सचिन दादा नमस्कार. नमस्कार दादा, सर्वांना नमस्कार. आणि इथे हॅड्रा आहे उभी. दादा मुंबईला कसं काय गेले? अक्षय ब्लॉग दादा मी मुंबईलाच असतो दादा. अक्षय दादा मुंबईलाच असतो, शेगावला होते ना हो, पण मी आता मुंबईला आलो. अ, बाळाची तब्येत व्यवस्थित आहे आता, तर दवाखान्यामध्ये होतो दादा, म्हणून शेगावला होतो. तर आता मी आहे मुंबईला आहे दादा. तर बघू शकता तुम्ही. हो का, ओके. अक्षय दादा तुम्ही कुठले आहात, तुमचं गाव कोणतं आहे? बाळ कसं आहे आता दादा? मस्त आहे, छान आहे आता दादा, बाळ व्यवस्थित आहे आता. तुम्ही सांगा, तुम्ही कशा आहात? दादा मला नाही ओळखलं तुम्ही. अक्षय दादा मी नाही ओळखलं तुम्हाला, सांगा ना कुठून आहात तुम्ही? ओळख सांगितली तर मग मी तुम्हाला अ, नक्कीच ओळखणार. ओळख सांगा ना एकदा.
बघू शकता तुम्ही. दादा, मी अक्षय आहे, तुमच्या लाईव्ह ला येत होतो ना, मी डीपी चेंज केली. अच्छा अच्छा अच्छा, तुम्ही डीपी चेंज केली, बरं बरं, त्याच्यामुळे दादा लक्षातच नाही आहे. अं, हरकत नाही आहे दादा. अं, तुम्ही डीपी चेंज केली ना, त्याच्यामुळे मला ओळखायला थोडासा उशीर हे झाला म्हणजे. तर असं पायलिंगचं काम चालू आहे आमच्या इथे. तुमच्या लाईव्ह मध्ये अंजली दिदी सोबत ओळख झाली होती ना? हा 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 हा, बरोबर बरोबर अक्षय दादा, बरोबर बरोबर, अं, ओळखलं ओळखलं ओळखलं. पण दादा, तुम्ही नाव पण चेंज केलं, अक्षय ब्लॉक केलं. पहिले नव्हतं अक्षय, तुमचं नाव दुसरंच काहीतरी होतं पहिले, बरोबर की नाही? तर चला, मी आता इकडे जात आहे बसायला. इथे थांबत नाही मी, आवाज पण येत नाही. आवाज सुद्धा येत नाही इकडे. काय भाई, जायला पण अवघड आहे भाई. हो दादा, ओळखलं. परभणीच्या आत तुम्ही अं, अंजलीताईच्या लाईव्हला, माझ्या पण लाईव्हला येत होतात, पण बरेच दिवस झाले तुम्ही ते. मी परभणीला आहे दादा, पण माझं इंजिनियर औरंगाबाद सुरू- हो दादा, माहिती आहे, सांगितलेलं तुम्ही औरंगाबादला असतो म्हणून, संभाजीनगरला. आणि कसं काय चालू आहे शिक्षण पाणी दादा? मी चॅनल सुरू केलं आहे दादा, अक्षय ब्लॉग म्हणून नवीन. बरं बरं बाबा, बरं दादा, हरकत नाही. माझ्या एक व्हिडिओला कमेंट करा, शॉर्ट व्हिडिओला. मी पण अं, तुम्हाला तुमच्या चॅनलला सपोर्ट करतो दादा. म्हणजे लक्षच नाही बरं माझं. तुम्ही नाव चेंज केलं आणि त्याच्यानंतर डीपी पण चेंज केली दादा, त्याच्यामुळे. बघा, इकडे ब्रिजच्या इथे काम चालू आहे माझं. तर बघू शकता, मी तिकडे गेलो होतो त्या साईडला, तर आता चाललो मी इकडे बाहेर. सुख काढले काढले अन काढले ना कसे असे. मी चॅनल ओपन केले. ओके ओके दादा, नक्कीच अं, तुमच्या चॅनलला पण सपोर्ट करून टाकतो मग आता. लवकर लवकर या आपल्या लाईव्हला आणि चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
शिक्षण मस्त चालू आहे दादा. अच्छा अच्छा. शि- शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. दादा व्यवस्थित शिका आणि चॅनल चालू केलंय, मला एक अ, माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा. मी नक्कीच तुमच्या चॅनल तुम्हाला तुमच्या चॅनलला सपोर्ट करतो. अक्षय दादा नाव टाकायचं होतं हो, अक्षय ब्लॉक असं टाकायतलं मग लक्षात नाही येत ना दादा. ना आडनाव असतं ना तुमचं, मग लक्षात आलं असतं. बरं, हरकत नाही. आता मी आताच अ, दादरला गेलो होतो, तिकडे थोडंसं काम होतं, तिकडून आत्ताच आलो आणि साईटवरचे फोटो पाठवायचे होते आमच्या बॉसला, म्हणून मग मी तिकडे गेलेलो आणि तिकडची साईटचे फोटो काढून पाठवले. तर म्हणलं चला लाईव्ह पण चालू करू, सर्वांशी गप्पा गोष्टी करायला पण टेन्शन नाही ना. दादा तुमचं अं, काय चाललंय दादा? बस तुमच्या आशीर्वादानं व्यवस्थित आहे दादा, कामधंदे व्यवस्थित चालू आहे. अं, सध्या आता आराम आहे दादा, काम थोडे थांबले. तर बघू शकता तुम्ही, मी बाहेर आहे इथे. तर अ, एका ठिकाणी काम चालू आहे ते पायलिंगचं, तर त्या ब्रिजच्याच खाली आहे, त्याच्यामुळे ते पाणी पावसाचं काही वाटत नाही. श्रीकांत दादा बऱ्याच दिवसानंतर, बापरे. श्रीकांत दादा हाय अ, म्हणतात. श्रीकांत दादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या लाईव्ह मध्ये. बऱ्याच दिवसानंतर श्रीकांत दादा तुमचं आगमन झालं बाबा आपल्या लाईव्ह मध्ये. एवढे दिवस कुठे गायब होतात? नवीन नवीन अ, श्रीकांत दादा खूप होते माझ्या लाईव्हला.
हा.
अजून एक अ,
मी त्याला सांगून बघते.
काय नाव आहे त्यांचं, अ, काही नाव नाही आठवत. दादा चहा झाला का? हो दादा, माझा चहा झाला. चहा घेऊनच मी लाईव्ह सुरू केली. तिकडे गेलो ते पहिले कंपनीचे कंपनीसाठी फोटो पाठवलेत की असं असं काम चालू आहे म्हणून, तर पाठवावं लागतो दादा. हैदराबाद गेलतो कामाले, काय बोलता? हैदराबादले गेलते तुम्ही म्हणून नाही आले वाटते माझ्या लाईव्हले. म्हणून तर म्हटलं बापा कुठे गेले एवढे दिवस झाले. तर बघा हे पावसाचं पण वातावरण झालं बघा, ढग काळे काळे झाले.
किरण काय म्हणतात बघा. किरण सर, किरण सर म्हणतात नमस्कार दादा. नमस्कार ताई, दादा नमस्कार. पण श्रीकांत दादाची सवय गेलीच नाही बरं, मेसेज डिलीट करायची. काय दादा, काय करणार तुमचे मेसेज कोणी वाचून. पुणे शहरात आहे का आज? नाही नाही, पुणे शहरामध्ये नाही आहे.
इधर पानी भरा हुआ था ना, है जाने लायक.
अं, पुणे शहर मी आता उद्या गावाला जाणार आहे. उद्या सकाळची गीतांजली आहे, गावाला जाणार आहे उद्या. दादा शेगावमध्ये लाईव्ह घेत होते अ, ते खूप छान होते व्ह्यूज, गावाकडं मस्त होतं. हो हो दादा, भरपूर होते गावाकडे व्ह्यूज, खूप अ, जास्त यायचे मला. इकडे आल्यानंतर अ, खूप घसरले, कमी झालेत खूप. तुम्हाला सुद्धा माहिती आहे की गावाला जेव्हा मी लाईव्ह सुरू करत होतो दादा, खूप लोक लाईव्हला असायचे. आता इकडे खूप कमी आहे. गाव ते गाव असतं दादा. शुभम दादा नमस्कार. तुम्ही पुण्यामधले आहात का? बरं बरं. आणि सॉरी म्हणतात श्रीकांत दादा, तुम्ही मुंबईमध्ये आहे का? हो दादा, मी मुंबईमध्ये आहे. मला येऊन तेवीस तारखेला मी मुंबईला आलो. आजची पंधरा तारीख आहे ना, पंधरा सोळा तारीख आहे ना, त्या पाच सहा दिवसांनी आठ दिवसांनी मला एक महिना होणार आहे दादा. अक्षय दादा, गावच ते मस्त होतं बाबा, तिकडे मस्त यूज पण येत होते खूप आणि चॅनलमध्ये आपल्या नवीन नवीन खूप जुळत होते. आणि पण आपण दादा तेव्हा नवीन नवीन काहीतरी दाखवत होतो. अ, ज्यावेळेस गावाला होतो, गावचं वातावरण, गावच्या साईडचं, गावचे लोक, शेगावचं, शेगावचा भाजीपाल्याचं मार्केट आणि अकोल्यामध्ये दवाखाना वगैरे, मग सर्व गोष्टी दाखवत होतो ना दादा. नवीन होतं ना ते. हे ते कसं आपण कॅमेरा समोर ठेवा आणि सर्वांशी तेच ते बोला, त्याच्यामुळे अ, खूप लोक कमी येतात. पाऊस किती येईल तिकडे? पावसाचं काही सांगू शकत नाही. पाऊस भरपूर होते. अ, सारखे तीन दिवस पाऊस पडला, आता पाऊस थोडा कमी आहे. तर झाला पावसाचं पण चालू झालं. हे बघा, झालं की नाही काळं काळं, सगळं काळं काळं झालं दादा. हो की नाही अक्षय दादा? त्यावेळेसची आपली लाईव्हची हवा वेगळीच होती ना. हे आता सध्या कमी झालेत, कारण ते एकच एक सर्व वेगवेगळे दाखवावं लागतं दादा लोकांना, तेव्हा लोकांना पसंत येतो. तुम्ही बोलाल, कॅमेरा समोर ठेवतो आणि सर्वच बोलतो, तर हे होतं दादा. सुख काढले
बोल.
नाक मुकेश अंबानी मुंबईमध्ये अं, राहते का काय माहिती. मुकेश अंबानीची जागा म्हणजे काय घर एकच आहे का दादा? भरपूर आहेत. त्या माणसाची काय बरोबरी करू शकतो तो? आता मुकेश अंबानी इंडियात आहे की इंडियाच्या बाहेर आहे माहिती नाही दादा. बरोबर की नाही अक्षय दादा? तर पटपट या लाईव्हला, जास्त वेळ घेणार नाही लाईव्ह. मला ना लाईव्ह मध्ये कमेंट करणारे लोक असलेत ना खूप आवडतात. कमेंट केली ना मला लय भारी वाटतं. मग मी पटपट कमेंट वाचून मग रिप्लाय करतो. आणि जर कमेंट नाही केली ना मग मी लाईव्ह बंद करून ठेवतो. कारण रिप्लायच येत नाही तर मग काय करू मग लाईव्ह चालू करू, बरोबर की नाही? मुकेश अंबानी जिओचा रिचार्ज वाढवला. हो ना, पहिले फ्री दिले ना दादा एक वर्ष. जिओचा सगळा कड कड काढून घेतला आपण सर्वांनी. मस्त केलं ना. एक वर्ष फुकट वापरा मस्त. काय कोणी घरावर चढत होतं, कोणी कोणी गच्चीवर चढत होतं, कोणी झाडावर चढत होतं, तर कोणी टावरच्या खांब्यावर जो बंद होता, जो जो चालू होणार होता त्या खांब्यावर बसून चढून दादा सर्वांनी नेटचा उपयोग घेतला. पण आता कसं लय, आता मस्त जमलं ना आता. आता जे फिफ्टी वनचं रिचार्ज होतं पहिले, ते झालं आता सिक्स्टी वन की सिक्स्टी फायचं की असं काहीतरी झालं आता, सिक्स्टी सिक्सचं. आणि जे काय आपलं अठ्ठ्याण्णव रुपयाचं की एकशे नव्याण्णव रुपयाचं रिचार्ज झालं तीनशे नव्याण्णव नाही दोनशे नव्याण्णव. खूप वाढ झाली दादा आता श्रीकांत दादा. पण आपण तसं यूज पण करून घेतलं दादा पहिले, त्याच्यामुळे आता कसं आहे, बिझनेसमॅन आहे ना, हुशार आहे. एक वर्ष फ्री दिलं, त्या एका वर्षामध्ये लोकांनी किती कार्ड घेतले, ते नंबर ठेवला, तो नंबर ठेवून लोकांकडे, भरपूर लोकांकडे तो नंबर झाला. त्याच्यामुळे ते लोक आता तो ते जे नंबर आहे तो चेंज नाही करू शकत, बरोबर की नाही? त्याच्यामुळे मला पण प्रॉब्लेम येत होता. मी पण हा जिओचं जे कार्ड आहे माझं ते मी एअरटेलमध्ये करणार होतो, पण मी कधी गावाला गेलो तर आमच्या गावाच्या इथे रेंज नाही आहे जिओला. जिओचं टावर आहे आमच्या गावामध्ये, त्याच्यामुळे मग राहू द्या म्हटलं, काय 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 प्रॉब्लेम आहे. होतो एखाद्या वेळेस नेटवर्क प्रॉब्लेम. सुख काढले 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 ना कसे.
कैसे रही तभी तोहार मना लगा कैसे तोहार।
तर पटपट लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हे करा. तर असे पटापट तुम्ही लाईव्हला या आणि कमेंट करा, कमेंट करा बरं, कमेंट नका क- थांबवू. कमेंट केली तर मग मी पण कमेंट करतो तुम्हाला. अक्षयभाई, तुम्ही आहात का? काय म्हणतात, मुंबई अ, फिर फिरायला जाते का नाही तुम्ही? अहो दादा, मुंबई फिरायला जातो मी, पण काय झालं, पाऊस खूप आहे आणि कामाचं जे चालू आहे, मी तुम्हाला मंगाशी दाखवलं कामाचं. अं, तर ते कसं आहे कामाचं, ते काम चालू आहे आणि एका त्या वेळेस जर फोटो वगैरे, आता सर्व सुपरवायझर लोक गावाला गेलेले आहेत, कोण नाही इथे मुंबईमध्ये, त्यामुळे मग जर काय फोटो वगैरे लागला, काम चालू आहे की नाही, त्यांना डिझेल वगैरे जर पाहिजे असलं तर मग त्यांना द्यावं लागतं. त्याच्यामुळे मग कुठे चालता येत नाही जास्त. ये मशीन अपना है कि वो है? ये है कि वो है? इथे हायड्रा वगैरे सगळे उभे राहतात. तर पटपट या आपल्या लाईव्हला आणि कमेंट करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चुपके चुपके.
अगर पेमेंट देना था तो उसको ग्रुप में
मग मी आता जाणार आहे, उद्या जाणार आहे जमलं तर फिरायला. तर चला, मी आता जरा जेवणाचं बघतो बाबा, भूक लागली. चला बाय, काळजी घ्या आणि या दहा वाजता माझ्या लाईव्हला. तोपर्यंत बाय.